नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSES मध्ये. आणि आज आपण मुलांना इंग्लिश अंडरस्टँडिंग शिकवायला चालू केलेलं आहे. म्हणजेच मुलांना समजायला पाहिजे. शाळेमध्ये ज्यावेळेस शिक्षक मुलांना इंग्रजी शिकवतात, म्हणजे पॅसेज वाचून दाखवतात आणि मुलांना समजावून सांगतात. मुलांना हेच माहीत नसतं की कोणत्या लाईनचा कोणता अर्थ असतो. त्यामुळे मुलं इंग्लिशचा पेपर लिहू शकत नाही. सेमी आणि मराठी माध्यमांची ही वस्तुस्थिती आहे आणि यावर आता मी सोल्युशन काढलेलं आहे. स्टेप बाय स्टेप बेसिक मुलांना मी शिकवणार आहे इंग्लिश अंडरस्टँडिंग. ही त्या गोष्टींची त्यांना नीड आहे, मी पूर्ण खात्री देऊन सांगतो, कारण मी मुलांचा सायकोलॉजिकल अभ्यास स्टडी करून त्यांना गरज काय आहे सर्वात प्रथम मराठी मीडियम आणि सेमीच्या मुलांसाठी, तर त्यासाठी हा व्हिडिओ. आजचा टॉपिक आहे am is are. आजच्या टॉपिकचं नाव आहे am, is आणि आर. आपण मुलांना am is are आज शिकवणार आहे आणि बिलकुल आपल्या मातृभाषेतून मराठी टू इंग्लिश मधून मी शिकवणार आहे. हा am आहे, चा अर्थ आहे आहे, हे is आहे, इजचा अर्थ आहे आहे आणि आर म्हणजे आहे. हे दोन सिंग्युलर साठी वापरतात आणि हा प्लुरल साठी म्हणजे अनेक वचनासाठी वापरतात. साधी साधी गोष्ट लक्षात ठेवायची आहे. काही इथं मी सब्जेक्ट लिहिलेला आहे, या सगळ्यांचा सब्जेक्ट म्हणून वापर केला जातो, बरोबर. यांचा सब्जेक्ट म्हणून आपण काय केला जातो, वापर करतात. सब्जेक्टचा अर्थ आहे कर्ता, बरोबर. आता हा सब्जेक्ट कर्ता आहे, कोणकोणता? आय म्हणजे मी, तर आय म्हणजे मी, तर त्याच्यासमोर am वापरतात. वी म्हणजे आम्ही किंवा आपण, याच्या समोर आर वापरतात. सर्व मुलांनी फळ्याकडे मन लावून लक्ष द्या. यू म्हणजे तू, त्याच्यासमोर आर वापरतात. दे म्हणजे ते, त्याच्यासमोर आर वापरतात. ही म्हणजे तो, त्याच्यासमोर इज वापरतात. शी म्हणजे ती, त्याच्यासमोर इज वापरतात. इट म्हणजे ते, त्याच्यासमोर इज वापरतात. इथं मी लिहितो की इट हे प्राणी, पक्षी आणि एखादी वस्तू जर असेल तर त्या वस्तूसाठी खऱ्या अर्थानं काय वापरतात, तर वस्तूसाठी आपल्याला इट वापरल्या जातं. प्राणी, पक्षी आणि वस्तूसाठी इट वापरतात, एवढं फक्त लक्षात ठेवा. नेम म्हणजे कुणाचं तरी नाव, त्या नावाच्या समोर इज वापरतात. सिंग्युलर म्हणजे एक वचन, त्याच्या समोर पण इज वापरतात. प्लुरल्स म्हणजे अनेक वचन, त्याच्यासमोर पण आर वापरतात. म्हणजे मी तुम्हाला सब्जेक्ट सांगितलं, कोणकोणते सब्जेक्ट येऊ शकतात आणि त्याच्यासमोर काय वापरल्या जातं आणि त्याचा मराठीत अर्थ काय आहे हे मी तुम्हाला आता या स्क्रीनवर हे मी तुम्हाला दाखवत आहे. सर्व मुलांनी हे फळ्यावर दिलेलं लिहून घ्यायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे कोणाच्या पुढे काय वापरतात. आणि आता आपण सेंटेन्स बनवायला सुरुवात करणार आहे. ओके, चला.
पहिलं सेंटेन्स आहे की मी डॉक्टर आहे, बरोबर? आता मीला मी तुम्हाला सांगितलं, दाखवला की मीला शब्द काय आहे? आय. आयच्या पुढे काय वापरतात? Am. आता लक्षात ठेवा, आपल्याला इंटरनेटवर दररोज जर तुम्ही फेसबुक, युट्यूब, इन्स्टा बघितलं ना, तर खूप शिक्षकांचे व्हिडिओ English Speaking online आजकाल चालू झालेले आहेत, बरोबर? प्रत्येक शिक्षक आपापल्या पद्धतीनं तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत असतो, डी टेक्निक शिकवण्याचा प्रयत्न करत असतो. काय काय जण तर ऑनलाईन मध्ये वर्कशॉप, वेबिनार म्हणून 9 रुपयामध्ये शिकवतात, बरोबर आहे का नाही? तर सांगायचं तात्पर्य की प्रत्येक जण आपापली टेक्निक तुमच्यासमोर घेऊन येत असतो. सगळ्यांचे व्हिडिओ बघायचे, जे समजलं ते ऍक्सेप्ट करायचं आणि आपलं नॉलेज वाढवायचं. साधा आणि सिंपल आहे. मी तुम्हाला सांगतो की मी मुलांची सायकोलॉजिकल पद्धत काय असते, त्या मुलांना काय गरज आहे, त्यांना कशा पद्धतीनं समजतं, या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत असतो. कळालं? तर डी टेक्निक काय असतं ते पण तुम्हाला मी सांगतो. पहिल्यांदा हे सेंटेन्स सांगतो, नंतर ते सांगतो. आता ऐका, पहिल्यांदा डी टेक्निक काय असतं, त्याच्यामध्ये अनेक स्टेप आहेत. मी पहिली स्टेप सांगतो, बरोबर? आता हा तुमचा असा डी असतो, बरोबर? डी असतो का नाही? आणि जर मी हा असा केला तर हा उलटा डी केलाय मी, बरोबर आहे का नाही? हा उलटा डी केलाय म्हणजे हा याचं टोक बघा, हे टोक बघा, हे टोक बघा, म्हणजे आपण हे असं रिव्हर्स मध्ये आलो, असं लिहितो ना आपण डी, बरोबर? आता लक्षात ठेवा, सर्वात महत्वाचं की हा जो सब्जेक्ट असतो हा 1 नंबरला असतो, बरोबर? आणि त्यानंतर हा सब्जेक्ट 1 नंबरला असतो, हे 2 नंबरला असतं आणि हे 3 नंबरला असतं. मराठी भाषेमधलं मराठी वाक्याचं ज्यावेळेस तुम्ही इंग्लिशमध्ये करता ते उलट असतं, फक्त सब्जेक्ट सब्जेक्टच्या ठिकाणी कायम राहतो, बरोबर? I am डॉक्टरला काय म्हणणार आहे तुम्ही? डॉक्टर, सिंपल. आता मी त्याचं दुसरं लगेच ते न शिकवता निगेटिव्ह पण शिकवून टाकतो लगेच तुम्हाला. मी डॉक्टर नाही, I am, इथं काय लावणार मी? नॉट, आणि डॉक्टरला काय म्हणणार आहे? Doctor. I am not doctor, me doctor नाही. आता मला म्हणायचं आहे की मी डॉक्टर आहे का? आपण प्रश्न पण विचारतो ना, ज्यावेळेस मुलांना आपण शिकवतो त्यावेळेस नुसतं त्याला प्रश्न कोणी विचारतो, त्याला उत्तर पण विचारतो, म्हणजे त्याला प्रश्न पण समजला पाहिजे आणि त्याला प्रश्न समजून त्याला उत्तर पण देता आलं पाहिजे ना, आणि समोरच्याला प्रश्न पण विचारला आला पाहिजे. आता मी म्हटलं की मी डॉक्टर आहे का? इथं काय बघा, मी डॉक्टर आहे, मग या ॲम ला उचलायचं आणि स्टार्टिंगला आणायचं, मग हे काय होणार? Am, आता काय राहिलं? आय, आणि पुढे काय राहिलं? डॉक्टर. बघा किती सोपं आहे. आणि question mark, am I doctor, question mark. याचा पुढचा पण पार्ट आहे.
बरोबर ना? याचा पुढचा पार्ट आहे, या काची जागा चेंज करायची. मी डॉक्टर का आहे, जेव्हा मी काची जागा चेंज केली त्यावेळेस तो WH question होतो आणि हा का मी वाक्याच्या शेवटी टाकला म्हणजे तो येस नो टाईप क्वेश्चन होतो. हे बघा, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही येस नो मध्ये देऊ शकता, पण मी या काची जागा जर चेंज केली, मी डॉक्टर का आहे, तर मला इथं काय लिहावं लागणार? काला शब्द काय WH फॅमिलीमध्ये व्हाय. तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवर जा आणि WH family मेंबरचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, एकदा जरूर बघा, वहीत लिहून घ्या, 100% तुम्हाला प्रश्न कळणार, गॅरंटी देऊन सांगतो. क्लिअर? चला आता आपण पुढे बघूया. तो राजा आहे, तोला शब्द काय आहे? ही. आता मी तुम्हाला असं सांगत नाही, एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला पहिल्या पेजवर हे शिकवलेलं आहे. मुलांनी हे पहिलं पेज लिहून घेऊन आपल्या बाजूला ठेवायचं आहे. आपल्या बाजूला ठेवून बघत बघत सगळे व्यवस्थितशीर सेंटेन्स करायचे. हे बघा, हिला मी तो लिहिलं, त्याच्यासमोर इज वापरतात, स्पष्ट अगोदर सांगितलेलं आहे तुम्हाला. म्हणजे मी कोणती गोष्ट शिकवण्याच्या अगोदर त्याची पार्श्वभूमी सगळी तुमच्यासमोर मांडत असतो, जेणेकरून तुम्हाला वाक्य बनवायला अडचण येणार नाही. क्लिअर? चला आता म्हणायचं आहे तो, तोच्या समोर काय वापरतात? इज. मी शिकवलेलं आहे तुम्हाला. राजाला काय म्हणायचं? The king, बरोबर? तो राजा आहे. आता मला म्हणायचंय तो राजा नाही, मग he is not the king, बरोबर? आता हे द काय आहे? हे आर्टिकल आहे, हे पण मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. अ अँड the कुठं वापरतात, अंडर कुठं वापरतात, बट, बोथ हे प्रिपोजिशन आहे. मी सगळं तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवणार. क्लिअर? असा एक पण नाही वर्ड्स, या प्रत्येकाला एक मिनिंग असतो, ते ग्रामर असतं. हळूहळू तुम्हाला सगळं कळेल, लक्षात ठेवा. चला आता मी म्हणलं की तो राजा आहे का, मग आता हे जे इज आहे, मी या इजला उचलून स्टार्टिंगला आणणार, मग काय होणार? Is he the king, आणि मी काय करणार? क्वेश्चन. कारण त्यांनी मला क्वेश्चन विचारला तर मी काय करणार? लास्टला क्वेश्चन मार्क. समजलं सगळ्यांना? क्लिअर? चला आता पुढचं वाक्य, ती आनंदी आहे. तिला शब्द काय आहे? शी. हे एक नंबर, हे दोन नंबर, हे तीन नंबर वापरायचं. शीच्या पुढे आहेला काय वापरतात? इज. आनंदीला काय म्हणतात? हॅपी.
बरोबर? बघा, तीला सी म्हणतात, आहेला इज म्हणतात, आनंदीला म्हणतात हॅपी. She is happy. आता मला म्हणायचं आहे निगेटिव्ह, ती आनंदी नाहीये. मग काय होणार? सी हे माझं हेल्पिंग वर्ब आहे, इज, याच्या पुढे लावायचं नॉट आणि काय लावायचं? हॅपी, फुल स्टॉप. फक्त हेल्पिंग वर्बच्या पुढे तुम्हाला काय लावायचं आहे? नॉट लावायचं आहे, म्हणजे ते वाक्य निगेटिव्ह होतं. खूप साध्या भाषेमध्ये. आता मला म्हणायचं आहे ती आनंदी आहे का? आता या हे इजला मी उचलणार आणि स्टार्टिंगला आणणार. इज पुढचं जसं तसंच वापरणार. इकडे बघा, is she आणि काय वापरणार आहे? हॅपी. आणि शेवटी काय विचारलाय त्यांनी? मला क्वेश्चन विचारलाय, म्हणून मी पण काय करणार? क्वेश्चन मार्क देणार. She is happy. Is she happy? Question. Clear? तर हे असे आपण एका वाक्याचे काय बनवत आहे? तीन तीन वाक्य बनवत आहे. तुम्हाला निगेटिव्ह पेपरमध्ये लिहायचं असतो, तुम्हाला प्रश्न विचारायचा असतो. सर जेव्हा प्रश्न विचारतात तेव्हा तुम्हाला उत्तर पण देता आलं पाहिजे. याचा येस नो टाईप क्वेश्चन बनत आहे. मी तुम्हाला जसे जसे व्हिडिओ पुढे पुढे शिकवत जाणार तसं एका वाक्याचे मिनिमम 7 ते 10 वाक्य, म्हणजे हे वाक्य घेतलं आपण तर याचे एकाच वाक्याचे 10 ते 15 वाक्य कसे बनतात ते पण तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप शिकवणार आहे. क्लिअर? चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण am is are शिकत आहोत. राजू पाचवीत आहे. राजूला काय म्हणतात? राजू. बरोबर आहे का नाही? राजू हे नाव आहे. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. आता राजू इज, तो कितवीत आहे? त इन कितवीत आहे? पाचवी. फिफ्थ. मी इथं शॉर्ट फॉर्म लिहितोय. In is, Raju is in fifth standard. Raju कितवीत आहे? Fifth standard. In the fifth standard लिहिलं तरी चालेल, कारण हा स्पेसिफिक वर्ग आहे. इन the fifth standard लिहिलं तरीही चालेल. ठीक आहे, कारण स्पेसिफिकच्या पुढे द वापरतात. Raju is in the fifth, me short form लिहितो, फिफ्थ स्टँडर्ड. क्लिअर? चला, आता राजू पाचवीत नाही, मग तुम्ही काय म्हणणार सांगा बरं. राजू इज, याच्या पुढे काय लावायचं आहे? नॉट. काय लावायचं आहे तुम्हाला? नॉट लावायचं आहे. राजू इज, इकडे बघा वरच, राजू is not, पुढे काय जसंच तसंच, इन the fifth standard. Raju पाचवीत आहे का? फक्त या इज ला उचलायचं आणि पुढे आणायचं. इज पुढे काय येणार? Raju in the Fifth standard, question mark. काय करायचं आपण लास्टला? काय करतो आपण? क्वेश्चन मार्क देतो. तर आपण तिथं काय करायचं? लास्टला क्वेश्चन मार्क द्यायचा. मग काय म्हणणार? राजू पाचवीत आहे का? Is Raju in the fifth standard, question mark. फक्त या हेल्पिंग वर्बला उचलायचं आणि स्टँडर्डला इथं फक्त स्टार्टिंगला ठेवायचं, बाकी सगळं जसंच तसंच. सोपं आहे का नाही? क्लिअर? चला, आता आपण पुढच्या सेंटेन्सकडे जाऊया. ते प्राणी आहे. ते हे अनेक वचन आहे. तेला वापरतात दे, देच्या समोर वापरतात आर. फर्स्ट पेज मी तुम्हाला दाखवलेला आहे. They are आणि प्राण्याला काय म्हणतात? ॲनिमल. काय म्हणतात? ॲनिमल. ते प्राणी आहेत, they are animal. Okay, हे एक नंबर, हे दोन नंबर, हे तीन नंबर. आहेत म्हणजे आर. पहिलं पेज बघून घ्या. ॲनिमल म्हणजे प्राणी. आता ते प्राणी नाहीये. बघा, देला शब्द, तेला शब्द आहे they are. हे माझं हेल्पिंग वर्ब आहे. त्याच्या पुढे लावायचं नॉट. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. They are not, बरोबर ना? काय नाही आहे? They are not animal. ते प्राणी नाही. ते प्राणी आहेत का? मी या आर ला उचलून स्टार्टिंगला आणणार. हे जे आर आहे ना, याला उचलून स्टार्टिंगला आणणार. Are they animals आणि काय करणार? क्वेश्चन मार्क देणार. Are they animal, question mark. एका वाक्याचे आपण तीन वाक्य बनवले. खूप सोपं आहे. इंग्रजी शिकणं खूप सोपं आहे. मराठीचं फक्त एक आहे की त्याची टेक्निक, वर्ब, प्रेपोजिशन्स, कुठं काय वापरायचं, त म्हणजे काय, ला म्हणजे काय, साठी म्हणजे काय, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला जे प्रेपोजिशन असतात ते फक्त माहिती पाहिजे. ते मी तुम्हाला एक व्हिडिओमध्ये सेपरेट सांगणार की त ला काय म्हणतात, साठीला काय म्हणतात, आ त ला काय म्हणतात, बा बा चे चे ला काय म्हणतात, बरोबर आहे का नाही? हे तुम्हाला स्पेसिफिक एका व्हिडिओमध्ये सांगणार, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. 100% सांगणार. क्लिअर? चला, आता आपण पुढच्या सेंटेन्सकडे येऊया. तू नम्र आहेस. तुला काय म्हणतात? यू. यूच्या पुढे काय वापरतात? आर. आता यू आर आणि नम्रला काय म्हणतात? हंबल. बरोबर? चला, आता तू नम्र नाही आहेस, you are not. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. हा, आपण उलट करतोय. तुला यू, आर ला आहेस, नम्रला हंबल. आता इथे निगेटिव्ह करतोय. तू नम्र नाहीस, फक्त याच्या पुढे नॉट लावायचं. You are not, पुढं काय येणार? हंबल.
तू नम्र नाहीस. या आर ला उचलून फक्त स्टार्टिंगला आणायचं. काय होणार मग? Are you humble question mark. Are you humble काय होणार आहे? Are you humble question mark. किती सोपं आहे, किती सोपं आहे बघा. आर ला उचलून इथं ठेवायचं आणि हे यू आणि हे हंबल जसंच तसंच. सोप्या भाषेकडून कठीणाकडे आपण इंग्रजी हळूहळू शिकायचं. 100% तुम्हाला समजेल, गॅरंटी देऊन सांगतो. ठीक आहे, चला आता आपण पुढच्या सेंटेन्सकडे येऊया. आम्ही प्रामाणिक आहोत. आम्हीला काय म्हटलंय पहिल्या पेजवर? 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. आम्हीला म्हटलं वी. आहोतला वीच्या पुढे काय वापरतात? आर वापरतात. पहिलं पेज आठवा, आर. प्रामाणिकला काय म्हणतात? ऑनेस्ट. फुल स्टॉप. आम्ही प्रामाणिक नाही तर काय म्हणणार? We are, या आरच्या पुढे फक्त नॉट लावायचं, not honest, full stop. आम्ही प्रामाणिक आहोत का? फक्त या आर ला उचलून पहिल्यांदा आणायचं. आर पुढचं जसं तसंच, आर ला उचलून पहिले आणायचं, लक्षात ठेवा. आर we पुढं काय येणार? ऑनेस्ट आणि question mark. Are we honest आणि काय येणार? क्वेश्चन मार्क येणार. साधं आणि सोपं गणित आहे. फक्त जेव्हा येस नो टाईप विचारतात तेव्हा या आर ला इथं आणायचं, पुढचं हे वाक्य जसं तसंच आणि क्वेश्चन मार्क द्यायचं. म्हणजे बघा की इंग्रजी किती सोपं आहे. फक्त आपल्याला अंडरस्टँडिंग स्कूल पातळीवर शिकवल्या गेली पाहिजे. पॅसेज शिकवून मुलं पास होणार नाही. ते इकडचं पॉइंट बघ, तिकडचं पॉइंट बघ, मधलं सगळं लिहून काढ. आतापर्यंत आपण तेच केलेलं आहे. त्यामुळेच ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या मुलांच्या इंग्लिशमध्ये हा फरक आहे. कारण मी ग्रामीण भागात शिकलो, मला माहिती होतं. मला 12वीत गेल्याच्या नंतर कळालं की वॉज म्हणजे होता असतं. जर हे मी तेव्हा शिकलो असतो, मला किंवा टीचरांनी त्या पद्धतीने गायडन्स केलं असतं, तर मला हे 12वीच्या नंतर शिकण्याची गरज नसते. सांगायचं तात्पर्य असं आहे की आपल्याला अंडरस्टँडिंग पॉवर ग्रामीण भागामध्ये शिकणं गरजेचं आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की त्या मुलांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. हे मी वेळोवेळी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, चला आता आपण पुढचं सेंटेन्स घेऊया. पुढचं सेंटेन्स आहे मुले हुशार आहेत. आता मुलेला काय म्हणतात? चिल्ड्रेन. मुलेला काय म्हणतात? चिल्ड्रेन, बरोबर. मुलेला काय म्हणतो आपण? चिल्ड्रेन, बरोबर. CHLI, children. आता एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, बरोबर? चिल्ड्रेन, आता हे मुले आहेत, आहेत अनेक वचन आहे, मुले आहेत ना, म्हणून आर वापरणार. आणि हुशारला इथं आपण म्हणणार स्मार्ट. काय म्हणणार आहे? स्मार्ट. तुम्ही क्लेवरही म्हणू शकता, पण स्मार्ट केव्हा वापरायचं, क्लेवर केव्हा वापरायचं, असे बरेच शब्द आहेत कन्क्लुजन मध्ये. तर इथं आपण काय म्हणणार आहे त्या मुलांना? स्मार्ट. की मुले कसे असतात? हुशार असतात सर्व बाबतीत, बरोबर? तर चिल्ड्रेन are smart. आता मला म्हणायचं आहे की मुले हुशार नाही, तर मी काय म्हणणार मग? चिल्ड्रेन, बरोबर, आर, इथं मी निगेटिव्ह लावणार, नॉट, आणि आता काय म्हणणार? स्मार्ट, बरोबर? Children are not smart, मुले हुशार नाही. फक्त मी याच्या समोर काय लावणार आहे? नॉट लावणार आहे, म्हणजे ते निगेटिव्ह झालं. आता मला मुले हुशार आहेत का असं म्हणायचं आहे, तर या आर ला उचलून मी स्टार्टिंगला आणणार. मग काय झालं माझं? आर, पुढं काय येणार? चिल्ड्रेन, आर चिल्ड्रेन, आणि पुढे माझा शब्द कोणता राहिला आहे? स्मार्ट, बरोबर? आणि मला द्यायचा आहे क्वेश्चन मार्क. तर मुले स्मार्ट आहेत का, मुले हुशार आहेत का? Are children smart, question mark. कळालं की ह्या येस नो टाईपचा क्वेश्चन होणार. तर तुम्ही काय म्हणणार? Yes, children is smart, बरोबर? कारण आपल्याला उत्तर देतात. आपण जसं म्हणतो "May I come in, sir?" तर सर काय म्हणतात? Yes, come in. हे अशा पद्धतीचं आपल्याला येस नो टाईप क्वेश्चन इथं आपण तयार करू शकतो. मी एका वाक्याचे तुम्हाला तीन वाक्य इथं शिकवत आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की जेव्हा पॅसेज आपल्यासमोर येतो तर त्या पॅसेजमध्ये काय लिहिलेलं असतं, त्याचा आपल्याला मराठीत हळूहळू करता आलं पाहिजे, म्हणजे आपण पास होणार. ठीक आहे, चला आपण आता आपल्या लास्ट सेंटेन्स बघूया. तो बागेत आहे. तो बागेत आहे, बरोबर का? तो बागेत आहे. तोला शब्द काय रे? ही. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. तो बागेत आहे. He is, कोठे आहे? In the garden. तो कुठं आहे? बागेत आहे. He is in बागेत, in the garden. Garden हे स्पेसिफिक असेल. ज्या वेळेस एखादी वस्तू स्पेसिफिक असते ना, त्याच्या अगोदर द वापरतात. मी डिटेलमध्ये शिकवणार तुम्हाला आर्टिकल अ अँड the, कधीच विसरणार नाही, गॅरंटी देऊन सांगतो. ठीक आहे. याला ही म्हणतात, आहेला इज म्हणतात आणि बागेत म्हणजे इन the garden. आता तो बागेत नाही.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. He is, इथं फक्त नॉट लावायचं. He is not in the garden, full stop. तो बागेत आहे का? फक्त या इजला उचलून स्टार्टिंगला आणायचं. इज याला उचलून स्टार्टिंगला आणायचं. Is he in the, पुढं काय आहे? गार्डन आणि क्वेश्चन मार्क. बघा, इंग्रजी किती सोपं आहे. आज आपण काय शिकलो? Am, is, are. काय शिकलो पालकांनो, विद्यार्थ्यांना सांगा. आपण am, is, are चे आपण काय शिकलोय? वाक्य शिकलोय. आता तुम्हाला काय करायचं आहे मी सांगतो तुम्हाला. तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या वहीमध्ये am, is, are हे हेडिंग टाकायचं आहे आणि व्यवस्थितशीर मी जसं तुम्हाला सांगितलं तसं तुम्हाला, मी तरी 9 सेंटेन्स शिकवले, तुम्हाला मिनिमम 100 सेंटेन्स बनवायचे आहे. ते प्राणी आहेत घेतलं तर तुम्ही घ्यायचं, ते पक्षी आहेत, ते पोलीस आहेत, ते वकील आहेत, ते डॉक्टर आहेत, बरोबर. आम्ही लोक आहोत, ते सैनिक आहेत. माझी आई प्रामाणिक आहे, बरोबर का नाही? माझे वडील कंपनीत काम करत आहेत. ऍक्शन, मी यावेळेस ऍक्शन घेतलेली नाही, म्हणजे मेन व्हर्ब जे असतं ते यूज केलेलं नाही, ते मी तुम्हाला टेन्स मध्ये शिकवणार आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, आजच्या टॉपिकचं नाव होतं am, is, are. त्याचे मी मराठीत अर्थ सांगितले, कुणाच्या पुढे काय वापरायचं ते सुद्धा सांगितलंय, तुमच्या समोर आहे. आणि मी त्याचे तुम्हाला वाक्य सुद्धा इथं घेऊन दाखवलेले आहे. क्लिअर समजलं? सगळ्यांना इंग्रजी स्टेप बाय स्टेप समजेल, मी गॅरंटी देऊन सांगतो. मी ऑनलाईन जरी शिकवलं असलं तरी माझ्या मुलांना 100% माझं समजतं, मला पूर्ण विश्वास आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्व मित्रांना शेअर करा. आपलं यूट्यूब चॅनल असेल यांना तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सगळं तुम्हाला माहिती भेटेल आणि याच्यात तुमचा फायदा होईल. नमस्कार, thank you.